हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. मी Surekha Dnyanesh Pawar. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण करत आहोत पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी आणि या दिवशी आपण सकाळी लवकरच बांद्रा स्टेशनकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. आणि आत्ता सध्या आपण पुणे मुंबई एक्सप्रेसवेनं प्रवास करतोय आणि खंडाळाचा हा मस्त बोगद्यामधून आता आपण चाललेलो आहोत. आणि बांद्रा स्टेशनवरून आपण बांद्रा ते जम्मू तवी या विवेक एक्सप्रेसने अमरनाथ यात्रेसाठी निघालेलो आहोत. चला तर मग आजच्या या सुंदर प्रवासाला आपण सुरुवात करूया. पावसाळ्यामध्ये लोणावळा खंडाळ्याचा हा परिसर अत्यंत रमणीय असतो. खूप सुंदर वातावरण आहे. रिमझिम रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. मस्त डोंगरावरून धबधबे वाहत आहेत आणि या अशा सुंदर वातावरणामध्ये आम्ही बांद्राकडे जाण्यासाठी रांजणगाव येथून कॅब बुक केलेली आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आम्ही सकाळी लवकरच प्रवास सुरू केला होता. पहाटे पाच वाजता आम्ही रांजणगाव येथून निघालेलो होतो. त्यामुळे लवकरच आम्ही बांद्रा स्टेशनवर येथे पोहोचलेलो आहोत व दुपारी बारा वाजता ट्रेन येथून सुटणार आहे व ट्रेन आता लागलेली आहे. बांद्रा स्टेशन येथूनच ही ट्रेन सुटते. त्यामुळे आम्ही लवकरच ट्रेनमध्ये निवांत येथे बसलेलो आहोत. अशा पद्धतीने थ्री टायर एसीचा हा कोच आहे. सर्व सुविधांनी युक्त अशी ही ट्रेन आहे व यामध्ये आपल्याला पिलो, ब्लँकेट सर्व अवेलेबल होतात. दरवेळी आम्ही अहिल्यानगर येथून प्रवासाला सुरुवात करत असतो, परंतु आम्हाला अहिल्यानगर येथून यावेळी कन्फर्म तिकीट मिळत नव्हते, म्हणून आम्ही यावेळी बांद्रा स्टेशन ते जम्मू तवी हा प्रवासाचा मार्ग निवडलेला आहे व यावेळी आमची तिकीटं कन्फर्म आहेत. आणि अशा पद्धतीनं आम्ही आता सध्या या ट्रेनमध्ये बसलेलो आहोत व कोचचे जे कर्मचारी आहेत ते कोचमध्ये सर्वांना पिलो, ब्लँकेट्स ठेवत आहेत व आजपासून आपल्या अमरनाथ यात्रेला सुरुवात होत आहे. या वर्षीच्या अमरनाथ यात्रेसाठी आमच्याबरोबर आहेत माई, दाजी व आमचा सर्वांचा लाडका अथर्व. आजपासून वीस दिवस आम्ही अमरनाथ यात्रेसाठी निघालेलो आहोत. अमरनाथाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पुढे लेह लडाख येथे पण जाणार आहोत. एसी कोच असल्यामुळे या मायलेकरांना कशी थंडी वाजली आहे पहा आणि मस्त ब्लँकेट वगैरे पांघरून छान गप्पा मारण्याचा आनंद घेत आहेत.
आमच्या या यात्रेमध्ये तुम्ही सुद्धा या व्हिडिओच्या मार्फत नक्कीच सहभागी व्हाल याची मला खात्री आहे. चला तर मग आजच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. हर हर महादेव, जय बाबा बर्फानी. सरांना व आमच्या दाजींना शनिवारी उपवास असतो आणि रविवारी होती आषाढी एकादशी, त्यामुळे आम्हाला चौघांनाही उपवास होता. घरून येतानाच आम्ही बऱ्यापैकी फ्रुट्स घेऊन आलो होतो व ते सोलण्याचं काम इथं आमची माई करतीये. पुढे पंजाबमध्ये गेल्यानंतर पठाणकोट येथे गाडी थोडा वेळ थांबते व बाहेरच्या बाजूला मस्त पराठे व आलूची सब्जी मिळते. अथर्वसाठी आम्ही ती घेतली होती. छान आहे, तुम्ही पण ट्राय करा. महाराष्ट्रातील बांद्रा या ठिकाणावरून निघालेली ही विवेक एक्सप्रेस गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा व शेवटी जम्मू तवी येथे पोहोचते. आपल्या भारताची विविधता पाहत पाहत हा आमचा प्रवास चालू आहे. हे आहे हरियाणा येथील एक शेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये सोलर पॅनल बसवलेले आहेत की असं वाटतंय ही सोलारचीच शेती आहे. संपूर्ण पंजाब आणि हरियाणा अतिशय समृद्ध प्रदेश आहे. खूप मोठं मोठाली शेतं इथे दिसतात. तर या उलट राजस्थान वाळवंटी प्रदेश. आपला भारत देश किती विविधतेने नटलेला आहे. दोन दिवस आम्ही या ट्रेनमध्ये होतो. शनिवारी दुपारी निघालेली ही विवेक एक्सप्रेस दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी रात्री बारा वाजता जम्मू तवी येथे पोहोचली. काल रात्री आम्ही रेल्वे स्टेशनपासून जवळच असलेल्या या हॉटेलमध्ये मुक्कामी होतो व आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी आम्ही येथून रेल्वे स्टेशनवर अमरनाथ यात्रेला जाण्यासाठी आवश्यक असलेले R F I D card काढण्यासाठी जाणार आहोत. अमरनाथ यात्रेसाठी श्राईन बोर्डाकडून ही सेवा जम्मू तवी रेल्वे स्टेशनवर उपलब्ध करून दिलेली आहे. येथे आपले अमरनाथ यात्रेचे रजिस्ट्रेशन व आधार कार्ड दाखवल्यानंतर आपल्याला R F I D card मिळते. ही एक अत्यंत सोपी प्रक्रिया आहे. आपल्या हाताचे ठसे येथे घेतले जातात व आपले आधार कार्ड व रजिस्ट्रेशन पाहून आपल्याला लगेचच R F I D card मिळते. R F I D card घेतल्यानंतर आता आम्ही रेल्वे स्टेशनच्या शेजारी असलेल्या टॅक्सी स्टँड येथे आलेलो आहोत व येथून आपण आपल्या पुढील प्रवासासाठी गाडी ठरवणार आहोत. आपल्याला कोणती गाडी हवी, तसेच आपण किती दिवस प्रवास करणार आहोत, आपला प्रवासाचा मार्ग यानुसार आपल्याला पाहिजे ती गाडी येथे अवेलेबल होते आणि टॅक्सी युनियन मार्फत आपल्याला सर्व प्रकारचे सहकार्य येथे केले जाते. आम्ही सलग दोन वर्ष इथून गाडी ठरवलेली आहे व अत्यंत चांगला अनुभव आम्हाला येथे आलेला आहे. कोणत्याही ट्रॅव्हल एजंटशिवाय आपण आपल्या पद्धतीने येथे गाडी बुक करू शकतो. सलग दोन वर्ष आम्ही इथून गाडी घेत आहोत आणि ही आहे आमच्या पुढील प्रवासाची सोबती, इनोव्हा क्रिस्टा.
चला बसा.
आम्ही पाच जण आहोत व आम्ही ही गाडी पुढील प्रवासासाठी बुक केलेली आहे. सात जुलै ते बावीस जुलै अशी जवळजवळ सोळा दिवसांची ही आमची प्रवासाची सोबतीण आहे.
काय रे, तुला काय बसा.
आणि तुम्ही सुद्धा या सुंदर प्रवासामध्ये आमच्याबरोबर व्हिडिओच्या माध्यमातून जोडले जाल याची मला नक्कीच खात्री आहे. चला तर आपण आपल्या अमरनाथ यात्रेला सुरुवात करूया. हर हर महादेव. आणि हे आहेत आमच्या गाडीचे ड्रायव्हर रवी कुमार, यांच्याच बरोबर आम्ही पुढील प्रवास करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. लाईक व कमेंट करायला विसरू नका.